नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अशा प्रकारची आइस्क्रिम, अगदी क्रीमी क्रीमी आइस्क्रिम, त्याचबरोबर तोंडात घालताच विरघळणारी, ती म्हणजे खोबऱ्याची आइस्क्रिम. आणि ह्या आइस्क्रिम बनवताना तुम्हाला कोणतीही बाहेरून वस्तू आणायची गरज नाही, अगदी घरच्याच जिन्नसाने बनेल, पटकन सुद्धा बनते आणि सगळ्यांना लहान मोठ्यांना सगळी आवडेल. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर आपण इथे घेतले नारळ. नारळाची शेंडी वगैरे सगळे धागे दोरे काढायची आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला एक पद्धत सांगते. नारळ ना एखाद्या पॉलिथिनमध्ये घाला, फ्रीज करा बारा तासासाठी, म्हणजे फ्रीझरमध्ये ठेवा. बारा तासानंतर त्याला काढायचं, त्याला अगदी खलबत्त्याच्या दांड्याने कशाने तोडायचं. तोडल्यानंतर काय होतं, वरचं कवच तुटतं आणि अगदी पूर्ण नारळ मिळ-, मिळतो. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे करायचं नसेल तर तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. सगळ्यात अगोदर काय करायचं, एखादा कुकर घ्यायचा. कुकरमध्ये आपण घालायचं पाणी. मी इथे ना दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि एखादी जाळी किंवा तुम्ही असं स्टँड ठेवायचं. अशा प्रकारे ठेवल्यानंतर आणि तो नारळ असतो ना, अगदी त्याचे जे भोकं असतात ती मात्र उभी वरती ठेवायची, ती मात्र खाली ठेवायची नाही. जर ती खाली ठेवली तर मात्र नारळ तुटतो, म्हणून अशा प्रकारे ठेवायचं. अशा प्रकारे ठेवून चार शिट्या द्यायच्या. आणि जर तुम्हाला असं वाटलं की एखादा नारळ कधी कधी खराबही निघतो तर काय करा, नारळ अगोदर तोडा आणि नंतर त्याला वाफवून घ्या. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, वाफवण्याचं कारण हेच आहे की त्याच्यामुळे जे वरची आतमधली जी काळसर जी साल आहे ना, अगदी ती नरम होते आणि आपल्याला काढायला अगदी सोपी जाते. म्हणून तुम्ही तीन तुम्हाला पद्धती दाखवल्या, तुम्ही कशा प्रकारे करू शकता. इथे नारळाचं जे भोक होतं त्याला मी जरासं चाकूच्या साहाय्याने काढून पूर्ण पाणी काढून घ्यायचंय. एका वाटीमध्ये मी गाळून घेतलेलं आहे, एखादा कचरा असतो म्हणून. आता सगळं आपण पाणी काढलं की नंतर या नारळाला फक्त आता आपण ठोकायचं काम करायचं, अगदी अशी आपटायचा दगड त्याच्यावरती. अशा प्रकारे काढल्यामुळे नारळ अगदी तुटतो सुद्धा आणि जे वरचं जे कव्हर आहे ना ते सुद्धा अगदी व्यवस्थित निघतं, आतमधली साल सुद्धा बरीचशी निघते, कधी कधी तर पूर्ण साल निघालेली असते. म्हणून हे शिजवण्याचा प्रोसिजर आपण करायचं. आता पहा कितीतरी साल निघालेली आहे आणि अशा प्रकारे आपण थोडीशी साल जी राहिली ती आपण पिलरच्या साहाय्याने काढून घ्यायची. काढताना मात्र सगळी काढायची, कुठेही साल सोडायची नाही, कारण का आपले जे खोबरं आहे अगदी पांढरं शुभ्र असलं पाहिजे. पांढरं शुभ्र नसेल तर मात्र आइस्क्रीमही आपली पांढरी शुभ्र होणार नाहीये. पहा मी सगळे अगदी काढून घेतले, त्याचे पातळ पातळसे तुकडे करून घ्यायचे. अशाच प्रकारे करा आणि नारळ अगदी पूर्ण नारळ घ्यायचे. आता नारळाचे तुकडे सुद्धा झालेले आहेत आणि आता हे बाजूला आपण काढून ठेवूया. आणि सगळ्यात अगोदर आपण घ्यायचं एखाद्या पातेल्यात दूध घ्यायचे. दूध मात्र घेताना काय करायचं, त्याच्या आतमध्ये पाणी घालायचं जरासं आणि नंतर मी घेतलंय एक लिटर दूध. एक लिटर दुधामधून मी फक्त एक वाटी म्हणजे एक कप असं भरून ना दूध बाजूला ठेवलंय. जोपर्यंत दूध उकळतंय तोपर्यंत आपण काय करूया, जे आपण बाजूला काढून ठेवलं होतं दूध त्याच्यामध्ये घालायचे कॉर्नफ्लॉवर.
दोन चमचे आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचे. तुमच्याकडे जर आरारोट असेल तरी सुद्धा चालेल. दोन कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर मात्र कुठे गाठी राहू नये म्हणून त्याला चांगलं व्यवस्थित चमच्याने किंवा विस्करने त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स झालं की त्याला आपण बाजूला ठेवायचं. आता हे जे खोबरं आहे ना, जे आपण तुकडे केले होते त्याला एखाद्या मिक्सरच्या भांड्यात घालायचं. सगळं काही सगळं एकदाच घाला, सगळं खोबरं घालून घ्यायचं आणि नंतर जे आपण नारळाचं पाणी काढून ठेवलं होतं ते सगळं याच्यामध्ये घालायचं. आणि हे जर तुम्हाला वाटताना जर तुम्हाला नारळ वाटताना थोडासा त्रास होतोय, जड होतंय, तर काय करा, आणखी पाणी घालू नका दुसरं कोणते, एक दोन चमचे दूध घातलं तर हरकत नाही. आणि नंतर याची पेस्ट करून घ्यायची. आता हे जोपर्यंत पेस्ट होते तोपर्यंत आपण दुधाकडे वळूया. दूध चांगलं पहा अगदी छान असं आटलं गेलंय, तर आपण आता याच्यामध्ये घालायचं एक कप भरून साखर. साखर घातल्यानंतर हे साखरेचं प्रमाण अगदी व्यवस्थित परफेक्ट आहे, कुठे चुकत नाही, अगदी मस्त होते. साखर थोडीशी विरघळ पाणी होतं त्याचं, म्हणून त्याला त्याला चांगलं दुधाला उकळू द्या. इथे पहा आपली छान अशी खोबऱ्याची पेस्ट झालेली आहे आणि आपण हे बाजूला ठेवायचे. पुन्हा दुधाकडे वळूया. आता काय करायचं आहे, या दुधामध्ये साखर वितळल्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर घालायचे जे आपण करून ठेवलं होतं. कॉर्नफ्लॉवर घालताना मात्र ढवळून घाला आणि कढईमध्ये सुद्धा घालताना चमचा मात्र फिरवतच राहा. कॉर्नफ्लॉवर घालताना असंच चमचा फिरवत राहायचा आणि म्हणजे पळी फिरवत राहायची, नाहीतर ते तळाला लागतं. आणि पहा आपलं मस्त असं जाडसर असं असं हे मिश्रण होतं. आणि थोडंसं पाच सहा मिनिटं अशा केल्यामुळे म्हणजे त्याला कच्चं राहता कामा नये कॉर्नफ्लॉवर, म्हणून त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. अशा प्रकारे याचं टेक्स्चर झालं की काय करायचं, गॅस बंद करायची आणि दूध अगदी छान असं थंड करून घ्यायचं. आता या ठिकाणी बघा, ते खोबरं जे होतं मिक्सरच्या आपण वाटून घेतलं होतं ते आता मिक्सरचं भांडं छोटं लहान असल्यामुळे मी काय केलंय, थोडंसं अर्धं जे खोबरं आहे ना ते बाजूला काढून ठेवेल आणि दूध मात्र नक्की थंड करायचं, जराही गरम किंवा कोमट ठेवायचं नाही. अर्धं मिश्रण मी खोबऱ्याचं काढून घेतलंय आणि त्याच्यामध्ये एक दोन पळी जे आहे ना ते दूध त्याच्यामध्ये घालायचं. एक दोन पळी दूध घातल्यानंतर दुधावरची जी जाडसर साय येते ती आपण अर्धी साय जी साय आहे ना ती घालायची आणि अर्धी साय आपण ज्या बाजूला पुन्हा जेव्हा आपण वाटू ना तेव्हा घालायचं. आता हे पुन्हा आपण वाटून घेऊया. छान असं अगदी मिश्रण वाटून घ्यायचं. आता हे मिश्रण अगदी छान असं वाटलं गेलं तर ते बाकीचे जे खोबरं राहिले ते आपण घालायचे. आता ते घालल्यानंतर सगळं घालायचं आणि पुन्हा एक दोन पळी त्याच्यात जितकं मावेल या मिक्सरच्या भांड्यात तितकं घालायचं. राहिलेली ती आपली जी मलाई म्हणजे जे काही साय म्हणतात ते सगळं घालायचं आणि पुन्हा आपण त्याला वाटून घ्यायचं. अगदी वाटताना अगदी मस्त असं अगदी छान असं वाटा.
आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थितरित्या आता बघा वाटून घेतलंय. आता काय करायचं, जे राहिलेले जे कढईमध्ये आपलं जे दूध आहे त्याच्यामध्ये हे मिश्रण पूर्ण सगळं घालायचं, अगदी सगळं घालायचं. बघा किती मस्त वाटतंय. घातल्यानंतर पळीच्या साहाय्याने सगळं मिक्स करायचंय. पण पळीच्या साहाय्याने केल्यानंतर ना ते बरोबर मिक्स होत नाही, म्हणून काय करायचं माहिती आहे का, तुम्ही अर्ध अर्ध करून पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला अगदी वाटून घ्यायचं. म्हणजे काय होणार, ते एकजीव होईल. जर तुमचं मिक्सरचं भांडं मोठं असेल तर तुम्ही एकदाच तुमचं अगदी व्यवस्थित होईल. आता हे सगळं मी अगदी पुन्हा वाटून घेणार आहे आणि बघा वाटूनही झालं. आता हे आइस्क्रिम जमवण्यासाठी आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता काय करायचं, कोणतेही डबे घ्यायचे, स्टीलचे घ्या, तुमच्याकडे प्लास्टिकचे काही असेल ते घ्या, एक केक टीन असेल कुठलाही ते सुद्धा चालेल, पातेलं सुद्धा चालेल. पातेलं असेल तर मात्र काय करा, फॉईल पेपर लावा मात्र, का त्याचं झाकण नसतं बरोबर गच्च, नाही तर झाकण तरी गच्च लावा. दोन्ही डबे मी अगदी व्यवस्थितरित्या भरून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण चार तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचे, जिथे आपण बर्फ जमतात तिथे. आणि हे जोपर्यंत आपण हे जम चांगलं अगदी थोडंसं जमेल, जास्त काही जमणार नाही. आता हे बघा अगदी थोडंसं जमलं गेलंय, थोडंसं नरमही असतं. आता हे सगळं मिश्रण पुन्हा त्या मिक्सरच्या भांड्यात काढायचं. आता हे असं काय करायचं माहिती आहे का, अशा अशा प्रकारे केल्यामुळे आपली जी आइस्क्रिम आहे अगदी नरम आणि अगदी स्मूथ होते. अगदी तुम्ही बाहेरून जशा ज्याप्रमाणे आइस्क्रिम खाताना त्याचप्रमाणे याचं टेक्स्चर होतं. म्हणून अशा प्रकारे करणं अगदी गरजेचं आहे. ही नक्की प्रोसिजर तुम्ही करायचे. आता हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे, त्या डब्याचं सुद्धा वाटून घेतलं आहे आणि पुन्हा त्या डब्यामध्येच घालायचं. आणि नंतर ह्याला आता मात्र सात आठ तासासाठी आपण फ्रीज करायचं, म्हणजे त्याच बर्फ जमवतात त्या ठिकाणी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. अगदी मस्त असे आइस्क्रिम जमते, ती खायला सुद्धा अगदी मस्त लागते. आता अशा प्रकारे आपला जमवला, तुम्हाला हवं असेल तुम्ही जर तुमचं झाकण नसेल ना तर एखाद्या फॉईल पेपर लावू शकता. आता आपण नंतर बघा दुसऱ्या दिवसा दुसरा दिवस आहे. दुसरा दिवस आता हे तुम्हाला आइस्क्रिम दाखवते. आइस्क्रिम आपली छान अशी आपली मस्त अशी जमलेली आहे. अशाच प्रकारे दुसरा डबाही दाखवते. बघा किती मस्त झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊया. तुम्ही कशाने काढू शकता, मी ह्याच्याने काढले स्कूपरने, तुमच्याकडे चमच्याने तुम्ही काढू शकता. मस्त बनते आणि तितकी नरम आणि होते आणि खायला ना अगदी अप्रतिम म्हटलं तरीच चालेल. अगदी छान अशी आपली आइस्क्रिम झालेली आहे. आता एकदा तुम्हाला मी चमच्याने सुद्धा त्याचा काढून टेक्स्चर दाखवते की ती कशी वाटते. अशा पुढे घेतले आइस्क्रिम आणि एकदा थोडंसं खाऊन बघा. अगदी अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे. जर रेसिपी आवडली असेल तर मात्र जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटायचं आपण एका छानशा रेसिपी बरोबर.